श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की नागपंचमीचा उपवास नक्की कधी सोडायचा आहे. नागपंचमीचा उपवास सोडताना काही चुका आवर्जून आपल्याकडून होत असतात, तर त्या चुका आपण टाळल्या पाहिजे, त्याच्यासाठी आपण काय करू शकतो हे सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर बहुतेक जणांचा दुर्वा गणपती व्रताचा उपवाससुद्धा आज आहे आणि बऱ्याच जणांचे प्रश्नसुद्धा येत आहेत की दुर्वा गणपती व्रत नक्की कधी सोडावं. तर बघा, ही सर्व माहिती जी आहे तीच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर कोणत्या चुका करू नये हे सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. सर्वात प्रथम बऱ्याच जणांचा हा प्रश्न आहे की दुर्वा गणपती व्रताचा उपवास नक्की कधी सोडावा आणि कसा सोडावा. तर बघा, दुर्वा गणपती व्रत जे आहे ते आजच्या दिवशी म्हणजे चतुर्थी तिथीला असतं आणि त्याचबरोबर हे जे व्रत आहे ते दरवर्षी अशाच पद्धतीने येतं. नागपंचमीच्या आदल्या दिवशीच चतुर्थी येते आणि चतुर्थीच्या दिवशीच आपण विनायक चतुर्थीचं व्रत करतो. तर दरवर्षी असंच असतं की हा जो उपवास आहे बऱ्याच जणांकडे नागपंचमीचा उपवास हा चतुर्थी तिथीलाच पकडला जातो आणि नागपंचमीचा उपवास जो आहे तो चतुर्थी तिथीच्या नंतर दुसरी तिथी येते पंचमीची. तर पंचमीला जेव्हा नागपंचमीची पूजा किंवा नागदेवतेची पूजा होते त्याच्यानंतर आपण हा उपवास जो आहे तो सोडत असतो. त्याच्यामुळे जरी विनायक चतुर्थीचा उपवास आज संध्याकाळी सोडणं महत्त्वाचं असलं तरीसुद्धा आपला हा नागपंचमीचा सुद्धा उपवास असतो आणि या कारणामुळे हे दोनही उपवास एकत्रित करून आपण हा जो उपवास आहे तो उद्याच्या दिवशी जेव्हा आपण नागदेवतेची पूजा करू त्याच्यानंतर सोडायचा आहे. उद्याच्या दिवशी लवकरच सकाळी म्हणजे पहाटेच मुहूर्त आहेत, 8 वाजेपर्यंत मुहूर्त आहे, तर त्यानंतर आपण कधीही उपवास सोडू शकतो. नागदेवतेला नैवेद्य वगैरे दाखवून आपण उपवास सोडायचा आहे. ते कसं करायचं ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला पुढे सांगणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर बघा, shravan mahina हा व्रतवैकल्यांचा महिना असतो आणि याच्यामध्ये सगळ्यात पहिला पहिला सण येतो तो नागपंचमीचा. आता नागपंचमीचा उपवास हा आपण भावासाठी करत असतो. श्रावण शुद्ध पंचमी अर्थात नागपंचमीला आपण सर्वच महिला उपवास करतो. 5 युगांपूर्वी सत्येश्वरी नावाची एक कनिष्ठ देवी होती. सत्येश्वर हा तिचा भाऊ होता. त्याचा मृत्यू नागपंचमीच्या आदल्या दिवशी झाला. सत्येश्वरीला तिचा भाऊ नागरूपात दिसला तेव्हा त्याला भाऊ मानल्यावर त्यानेही जी बहीण नागाची पूजा करेल तिचं रक्षण मी करेल असं म्हटलं आणि त्यामुळे नागपंचमीला प्रत्येक बहीण नागाची पूजा करून नागपंचमीचा सण साजरा करते. नागपंचमीला सत्येश्वरीने भावाच्या मृत्यूच्या शोकामध्ये अन्नच ग्रहण केलं नाही आणि म्हणूनच स्त्रिया नागपंचमीला उपवास करतात. भावाला दीर्घायुष्य लाभावं, आयुध मिळावी असं मानलं जातं. त्यामुळे या व्रताचं फळ भावाला मिळतं, पण सोबतच बहिणींना देखील त्याचा लाभ मिळत असतो. त्याच्यामुळे आपण हे व्रत आपल्या भावासाठी करायचं असतं आणि हा जो उपवास आहे तेव्हा तो नागदेवतेची पूजा झाल्यानंतरच आपल्याला सोडवायचा आहे.
शहरामध्ये नाग उपलब्ध नाहीत, त्यामुळे अनेक जणी नागपंचमीला पूजा करताना पाटावरती नागांच्या आकृत्या काढून त्याची पूजा करतात. नागपंचमीला महिला हातावर मेहंदीसुद्धा काढतात, नवीन वस्त्र आणि दागिने परिधान करतात. नागाच्या पूजेसाठी नागाचा फोटो किंवा मातीपासून बनवलेला नाग किंवा धातूपासून बनवलेल्या नागाची सुद्धा पूजा केली जाते आणि त्याचबरोबर त्या नागदेवतेला दूध आणि लाह्यांचा नैवेद्य दाखवला जातो. तसेच काही ठिकाणी गव्हाची खीर देखील नैवेद्य म्हणून दाखवली जाते. सत्येश्वरीचा शोक बघून नागदेवता प्रसन्न झाले होते. तिचा शोक कमी करण्यासाठी आणि तिला आनंदी करण्यासाठी नवीन वस्त्र परिधान करण्याचा मार्ग सुचवला होता. नवे दागिने घालून सजवलं. सत्येश्वरी जी आहे ती समाधानी झाली आणि त्यामुळे स्त्रिया नागपंचमीला सजून एकत्र सण साजरा करायला लागल्या. सत्येश्वरीने नागाला तिला सोडून न जाण्याचं वचन मागितलं, त्यामुळे त्याचं प्रतीक म्हणून आपण नागपंचमीला मेहंदी काढतो. नाग आकृतीचं पूजन केल्यानंतर सगुण रूपातील शिवशंकराचं पूजन केल्यासारखं पुण्य आपल्याला मिळत असतं. तर या कारणामुळे आपल्याला उपवास करायचा असतो. हा उपवास नक्की कधी सोडायचा आहे, कसा सोडायचा आहे, तर बघा नागपंचमीच्या दिवशी बहुतेक ठिकाणी तवा किंवा मग कढई चुलीवरती ठेवू नये असं सांगितलं जातं. कोणत्याही प्रकारचे पदार्थ किंवा कोणत्याही प्रकारच्या भाज्या चिरू नये, भाज्या कापू नये असं सुद्धा सांगितलं जातं. दाढी करू नये, नखे काढू नये, शेत नांगरू नये, अशा अनेक गोष्टी ज्या आहेत त्या केल्या जातात. तर नागपंचमीच्या दिवशी केससुद्धा विंचरू नये असं सुद्धा बरेच जण सांगतात. आता या सर्वच गोष्टी करायच्या नाही म्हटल्यावर मग करायचं काय असा प्रश्न पडतो. तर आपण नागपंचमीच्या दिवशी बऱ्याच भागांमध्ये कढई किंवा पातेलं चुलीवरती ठेवलं जातं किंवा मग बऱ्याच ठिकाणी अगोदरच्या दिवशी स्वयंपाक बनवून ठेवला जातो. पण हे चुकीचं आहे. अगोदरच्या दिवशीचा स्वयंपाक श्रावणामध्ये खाणं अत्यंत चुकीचं आहे, कारण त्याच्यामुळे आपल्याला वेगवेगळे आजार होऊ शकतात. आणि म्हणूनच पुरणाचे दिंड बनवण्याची पद्धत आहे. हे पुरणाचे दिंड बनवण्यासाठी कोणत्याही प्रकारची तवा जो आहे तो आपल्याला चुलीवरती ठेवावा लागत नाही किंवा चपाती वगैरे लाटावी लागत नाही. तर उकडलेलं हे अन्न असतं आणि हे अन्न आपण या दिवशी खायचं असतं. तर ही एक बऱ्याच ठिकाणची प्रथा आहे. आता ज्यांच्याकडे जसं शक्य होईल, जे नियम पाळणं शक्य आहे तर ते नियम नक्की पाळा. पण उपवास सोडताना नक्की काय करायचं आणि काय खायचं हा प्रश्न बऱ्याच जणांचा आहे. तर उपवास सोडताना काही चुका करू नका. तर त्याच्यामध्ये कांदा लसूण घातलेले पदार्थ आपल्याला खायचे नाहीत. त्याचबरोबर मांस मच्छी तर श्रावणामध्ये कोणीच खात नाही, पण 99% लोक खात नाही, पण एखादा टक्का खात असतील तर त्यांनीसुद्धा लक्षात ठेवा, उपवास सोडवत आहोत किंवा मग नागपंचमी आहे तर या दिवशी चुकूनही आपण कोणत्याही प्राण्याची हत्या करायची नाही किंवा कोणतंही मांस जे आहे ते आपल्याला खायचं नाही आहे. त्याचबरोबर या दिवशी नागदेवतेला कोणत्याही प्रकारची इजा पोहोचणार नाही अशी आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि पदार्थ काय खायचे आहेत तर बघा, पुरणाचे दिंड बऱ्याच ठिकाणी बनवले जातात किंवा मग गव्हाची खीर बनवली जाते. तर या दोन गोष्टी ज्या आहेत त्या तुम्ही सहज खाऊ शकतात. बऱ्याच ठिकाणी पुरणावरणाचा स्वयंपाकसुद्धा बनवला जातो, कारण त्यांच्याकडे तशी पद्धत नसते की तवा ठेवायचा नाही किंवा मग कढई ठेवायची नाही. तर ज्यांच्याकडे जशी पद्धत आहे तसं करावं, पण शक्यतो पुरणाचे दिंड आणि त्याचबरोबर गव्हाची खीर या दोन गोष्टी ज्या आहेत त्या विशेषतः या दिवशी खाल्ल्या जातात आणि उपवास सोडवायला सुद्धा आपल्याला याच गोष्टी खायच्या आहेत. आता बऱ्याच जणांकडे नागपंचमीचा जो उपवास आहे तो नागपंचमीच्या दिवशी सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत पकडला जातो. तर अशा वेळी काय करावं, उपवास नक्की आपण तेव्हा सोडला तर चालतो का, संध्याकाळी सोडला तर चालेल का? तर हो, तुमच्याकडे जशी पद्धत असेल, पूर्वापार तुमच्या आजी आजोबा पणजी वगैरे जसा नागपंचमीचा उपवास करत असतील तर त्याच पद्धतीने आपण करायचा आहे. कुणाचं तरी ऐकलं आणि कुणीतरी सांगितलं की आमच्याकडे असा उपवास करतात म्हणून आपण तसा करू नका. शेवटी आपल्या रूढी परंपरा ज्या आहेत त्या प्रत्येकाच्या वेगवेगळ्या असतात आणि या गोष्टी ज्या आहेत त्यांचं पालन आपण नक्की करायला हवं. तर झालं हे खाण्याबद्दल की काय उपवास सोडताना काय खावं. आता उपवास सोडताना लक्षात ठेवा, उद्याच्या दिवशी नागपंचमीची पूजा आपल्या स्वतःला करायची आहे आणि ही पूजा झाल्यानंतरच आपला उपवास जो आहे तो सुटतो. तर नागपंचमीची पूजा करायची आहे, आंघोळ वगैरे स्वच्छ करायची आहे, सकाळीच उठून लवकर नागपंचमीची पूजा करायची आहे. त्याच्यानंतर दिवसभरामध्ये कधीही उपवास सोडा. उपवास सोडत असताना आपण भात खाऊ नये, त्याचबरोबर बटाटा खाऊ नये असं सांगितलं जातं, वांग्याची भाजी खाऊ नये, कांदा लसूण वर्ज्य ठेवावं. या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला खायच्या नसतात. त्याचबरोबर उपवास सोडण्याच्या अर्धा तास अगोदर साधारणतः आपल्याला लिंबू पाणी प्यायचं आहे किंवा लिंबू सरबत प्यायचं आहे. हे आपल्या शरीरासाठी अत्यंत लाभदायक असतं, कारण आपण अगोदरच्या दिवशी जे काही अन्नपदार्थ खाल्लेले असतात किंवा काही जण उपवास करतात किंवा उपाशी राहतात तर त्या व्यक्तींना या गोष्टींचा त्रास होऊ नये, अचानक आपण अन्न खाल्ल्यामुळे त्या आपल्याला बाधू नये, यासाठी आपण अगोदर अर्धा तास अगोदर लिंबू सरबत जो आहे तो प्यावा आणि त्याच्यानंतरच आपण उपवास सोडायचा आहे. आता बऱ्याच जणांकडे संध्याकाळच्या वेळी उपवास सुटतो, तर तुम्ही संध्याकाळच्या वेळीसुद्धा उपवास सोडू शकता किंवा मग नागपंचमीची पूजा झाल्यानंतर तुम्ही उपवास जो आहे तो सोडू शकता. तर या सर्व गोष्टी आपल्याला या दिवशी करायच्या आहे, आवर्जून लक्षात ठेवायच्या आहे आणि नागपंचमीच्या दिवशी न चुकता न विसरता आपण पूजा जी आहे नागदेवतेंची ती करायची आहे. त्याचबरोबर नागस्तोत्राचं पठणसुद्धा करायचं आहे. आंघोळ झाल्यानंतर पांढरे शुभ्र वस्त्र परिधान करा आणि त्याच्यानंतर नागस्तोत्राचं पठण करा. याच्यामुळे कालसर्पदोष प्रत्येक प्रकारचे निघून जातात आणि कोणत्याही प्रकारची बाधा आपल्याला होत नाही. आपल्या आयुष्यामध्ये नागदेवता जे आहे ते आपल्याला त्रास देत नाही, उलट नागदेवतेंची कृपा आपल्यावरती नेहमी राहते. त्याचबरोबर उद्या नागपंचमी आहे, अत्यंत महत्त्वाची तिथी. तर उद्याच्या दिवशी आपण शिवलिंगावरती पाणी अर्पण करायचं आहे, कच्चं दूध अर्पण करायचं आहे. भगवान भोलेनाथांवरती आपण या दिवशी उसाचा रससुद्धा अर्पण करू शकतो. अत्यंत महत्त्वाची ही गोष्ट आहे. भगवान भोलेनाथसुद्धा नाग स्वरूपामध्ये गळ्यामध्ये नाग घालून फिरत असतात आणि या कारणामुळे नागदेवतेची पूजा केल्यामुळे भोलेनाथसुद्धा आपल्यावरती प्रसन्न होतात, आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. आणि जिथे भोलेनाथांचं मंदिर असतं तिथेसुद्धा बऱ्याच प्रमाणामध्ये साप नाग आपल्याला बघायला मिळतात. त्यांचं वास्तव्य त्या एरियामध्ये असतं, त्या ठिकाणी असतं, कारण नागदेवता जे आहे ते भोलेनाथांचं संरक्षण करतात. त्याचबरोबर आपलंसुद्धा संरक्षण नागदेवता करत असतात.
पण हे संरक्षण करावं असं वाटत असेल तर आपण पूजा करणं महत्त्वाचं आहे आणि ही पूजा आपल्याला करण्याची एकच संधी मिळते ती म्हणजे नागपंचमीचा दिवस. नागपंचमीचा दिवस अत्यंत महत्त्वाचा असतो. नागदेवतांची पूजा करण्यासाठी, सेवा करण्यासाठी याने कोणत्याही प्रकारचे कालसर्पदोष आपल्या घराला लागत नाही, आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची निगेटिव्हिटी येत नाही. तुम्हाला शक्य असेल तर बाहेर वारुळाला जाऊन तुम्ही पूजा करू शकता, जर शक्य नसेल तर घरामध्येच तुम्ही पूजा करू शकता. त्याचबरोबर जर तुम्हाला शक्य होणार असेल तर तुम्ही शिवमंदिरामध्ये जे नागदेवता असतात तर त्यांचीसुद्धा पूजा केली तरीसुद्धा तुम्हाला शीघ्र फळ प्राप्त होतं. कालसर्पदोष, कुंडलीतील कालसर्पदोष जे आहे ते निघून जातात. ज्या व्यक्तीच्या कुंडलीमध्ये कालसर्पदोष आहे त्याच व्यक्तींनी उद्याच्या दिवशी पूजा केली तर खूप महत्त्वाचं मानलं जातं. मग तुम्ही तुमच्या घरामध्ये ज्या व्यक्तीला कालसर्पदोष आहे तर त्या व्यक्तीला पूजेची मांडणी करायला सांगू शकता आणि त्याचबरोबर बाकी सर्वांनी नैवेद्य दाखवू शकता, दर्शन घेऊ शकता आणि नागदेवतेची स्तोत्र जे आहे त्याचं पठणसुद्धा करू शकता. प्रत्येकाने घरातल्या प्रत्येकाने नागदेवतेंचं जे नागस्तोत्र आहे त्याचं पठण करा, कोणत्याही प्रकारचे दोष तुमच्या कुंडलीमध्ये राहणार नाहीत. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.